नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या अभियानासाठी पारितोषिकाचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यासंदर्भात या ठिकाणी शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. चला तर मित्रांनो, शासन निर्णय डिटेलमध्ये पाहूयात. बघा, सदरील शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने 9 जानेवारी 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. बघा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा 2 अंतर्गत शासकीय शाळा व अन्य शाळा या दोन वर्गवारीतून म्हणजे शासकीय शाळा व खाजगी शाळा वर्गवारीतून स्वतंत्रपणे विहित स्तरावरील विजेत्या शाळांना पारितोषिक अर्थात बक्षिसाची रक्कम प्रदान करण्याची शासनास मान्यता देण्यात येत आहे. बघा, या संदर्भात होणारा खर्च मागणी क्रमांक E02 2202 सर्वसाधारण शिक्षण 01 प्राथमिक शिक्षण 101 शासकीय प्राथमिक शिक्षण 0001 राज्यात आदर्श शाळा विकसित करणे कार्यक्रम 2202 J072 व 50 इतर खर्च या लेखा शीर्षकाखालील सन 2024-25च्या मंजूर तरतुदीमधून भागविण्यात यावा. यासाठी आयुक्त शिक्षण यांना नियंत्रण अधिकारी व लेखाधिकारी प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. सदरचे अनुदान ज्या प्रयोजनासाठी मंजूर व वितरित करण्यात आले आहे त्या प्रयोजनासाठी ते खर्च करण्यात यावेत. सदर अनुदान सशर्त म्हणजे अटीसह किंवा शर्तीसह असून त्याच्या अटी व शर्ती शासन निर्णयात नमूद करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णय हा नियोजन विभागाचा अनौपचारिक क्रमांक 469/24 दिनांक 29/11/2024, तर वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक 1385 वे 5 दिनांक 19/12/2024 व संदर्भ क्रमांक 1467 वे 5 दिनांक 17/12/2024 अन्वये प्राप्त झालेल्या त्या विभागांच्या सहमतीने त्या तथा सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर अर्थात वेबसाईटवर उपलब्ध असून सदर शासन निर्णय उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या डिजिटल स्वाक्षरीने या ठिकाणी निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या अभियानासाठी बक्षिसाच्या रकमेसाठी या ठिकाणी शासनाने निधी जो आहे रक्कम वितरणास मान्यता देणार हा शासन निर्णय दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या शासकीय विविध शासन निर्णयाची माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब अगदी मोफत आहे.
मित्रांनो, हा GR आपल्याला पाहिजे असल्यास PDF स्वरूपात डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा शासन निर्णय त्या ठिकाणी डाउनलोड करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.